हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गावाकडनं आलेलो आहोत, दुकानाचं उद्घाटन वगैरे करून आणि आत्ता आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे झालेलो आहोत. आणि आता स्वयंपाक वगैरे करून तयार आहे आणि आता लागायचं आहे आपल्या कामाला. कुठं पण गेलं तरी तिकडनं आल्यानंतर आपली कामं सुरू करायला लागतात. तर आत्ता घेतलेला आहे एक कप भरून दूध आणि घरी घेतलेले आहेत ब्लाऊज शिवायला. तर हे नाईटला चार ब्लाऊज शिवायचे आहेत आणि ते उद्या आपल्याला सकाळी द्यायचे आहेत. तर त्यासाठी तर नाईटला शिवायचे आहेत बारा एक वाजेपर्यंत ब्लाऊज. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेआठ. तर दूध पिल्यानंतर थोडंसं म्हणजे असं कॉन्फिडन्स आणि फ्रेश वाटतं, त्यामुळं दूध प्यायचं. मी तर रोजच पिते संध्याकाळी झोपायच्या वेळेला पण, पूर्ण दिवसभरची थकान गायब होते त्यामुळं. तर गावाकडे केलेलं आहे गोल्याच्या दुकानाचं उद्घाटन आणि पायल आणि कल्पेश सगळे तिकडंच आहे. घरामध्ये बघा किती पसारा पडलेला आहे, पूर्ण कांदे बिंदे स्टॉल खाली वगैरे आहे, तिकडं गोदड्या बिदड्या पडलेल्या आहेत. आणि मी लेस कटिंग केलेला ब्लाऊज लेस वगैरे घेऊन बसलेले आहे. इथं टेप कैची, इथे आहे कंगवा, तर हा पण साईडला ठेवूया. तर अशा प्रकारे. आणि आज ब्लाऊज शिवल्याशिवाय पूर्ण झाल्याशिवाय जेवण नाही करायचं. जेवण जर केलं की लगेच झोप येते, त्यासाठी दूधच प्यायचं. कल्पेश आणि पायल दिवाळी सॉरी गणपतीची सुट्टी असल्यामुळे ते गावालाच आहेत. आता गणपतीची सुट्टी संपल्यानंतर ते येतील. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर घरातली सर्व कामं आवरून आणि आता आलेलो आहे आपण आपल्या दुकानामध्ये, शॉपमध्ये. तर आता सर्वात पहिले आल्याच्यानंतर पूर्ण दुकानाची साफसफाई आणि त्यानंतर बसलेली आहे मी साड्यांना फॉल लावण्यासाठी मशीनवरती. मशीनवरती फॉल लावल्यानंतर आपल्याकडची मावशी आहे, हात शिलाई करायला घेऊन जाते, तर ती येणार आहे थोड्या वेळात. त्यासाठी आता घेतलेले आहे साड्यांना फॉल लावण्यासाठी. चहा नाश्ता वगैरे सर्व करून आता दुकानामध्ये आपल्या कामाला सुरुवात झालेली आहे. आणि आज वातावरण पण खूप असं सुंदर आहे. ऊन वगैरे पडलेलं आहे, पाऊस नाही आज. तर अशा प्रकारे आता मी साड्यांना फॉल लावते. ही आपली आहे उषा कंपनीची मशीन. यावरती आपल्याला फॉल लावण्याची कामं, एम्ब्रॉयडरी, परत काज वगैरे करायला खूप फायदेशीर पडते. काज पण खूप छान होता त्या मशीनवरती. घ्यायच्या अगोदर बरेच लोक मला बोलत होते का ही मशीन तुम्ही घेऊ नका, ती सारखी सारखी खराब होते, त्यासाठी घेऊ नका. पण मी घेतलेली आहे ही मशीन. तीन वर्ष मला झालेली आहेत घेऊन, पण तिला अजून एक रुपया पण खर्च तिला अजून आलेला नाही. एकदम व्यवस्थित चालते आणि फिनिशिंग पण खूप छान अशी येते या मशीनवरती. फॉलची पण फिनिशिंग खूप छान येते आणि काज वगैरे पण खूप छान होतात. यावरती इंटरलॉक पण होतं, पण मी काही इंटरलॉकला ती वापरत नाही. इंटरलॉकला माझी दुसरी मशीन आहे, त्यासाठी तर मी काही इंटरलॉकला ती काही वापरत नाही, पण काज आणि फॉलसाठीच फक्त वापरते. आता वाजले आहे दुपारचे बारा. मी आले आहे साडे दहा वाजता. त्यानंतर साफसफाई वगैरे, कुठल्या कुठल्या साड्यांना फॉल लावायचं आहे ते शोध शोधण्यामध्ये वेळ गेलेला आहे. तर अशा प्रकारे मी सर्व साड्यांना फॉल लावून घेते. आप्पाचा गणपती चाललाय बघ.
तर आपल्याला काम करता करता वाजलेले आहेत रात्रीचे दहा आणि अचानक बिघडले आहे मशीन. तर आता आपण तिला खोलून आणि चेक करूया. तर हे आहे त्याचे टेस्टर. मशीन अशी बिघडली आहे की त्याची शिलाईच काही येत नाहीये. तर आता तिची खोलाखाल करायची आहे. अचानकच बिघडली ती आणि अर्जंटमध्ये कपडे द्यायचे आहे, त्यामुळे तिला करायचे आहे, बघायचे आहे चेक करून, नाही तर मेकॅनिकल बोलवायला लागेल. खोलायला पण वेळ लागत आहे त्याचे नट. तर काय झालेलं आहे काय नाही बघूया आपण.
शटलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, ते काही एवढं आपल्याला कळत नाहीये. तर आता हे काय आपल्याला जमणार नाही, सकाळी मेकॅनिकल बोलवायला लागेल. तर जाऊया घरी. तर आता हे मशीनमध्ये मी सुई चेंज केली आहे, बघू होते का रिपेअर, नाही तर दोन ते तीन हजार रुपयाचा फटका, काही फायदा नाही. तर मशीन आपली रिपेअर झाली आहे, मला खूप आनंद झालाय. तर खटपट करून आपली मशीन रिपेअर झालेली आहे आणि आता पूर्ण पसारा पडलेला आहे, तर तो आता आवरणार आहोत. मग आता जायचं आहे आपल्याला घरी. पूर्ण घाण पडले दुकानामध्ये दिवसभरातून, तर ती पण पहिले अगोदर आवरून घ्यायची आहे. तर दुकानातलं आवरून आता आपण आलेलो आहोत घरी आणि घरामध्ये पण पूर्णपणे पसारा पडलेला आहे. सकाळी घरामध्ये शिवलेले कपडे पूर्ण चिंध्या विंध्या पडलेल्या आहेत. आणि आता जेवायची तर काही इच्छा नाही, दूध आणलेलं आहे, आता दूध गरम करून प्यायचं आणि गुपचूप झोपून घ्यायचं.
तर जेवणासाठी पण थोडंसं आहे जेवण. <laughs> याच्यामध्ये आहे भात थोडासा, याच्यामध्ये उरलेली आहे डाळ, ही पण सकाळचीच आहे. स्वयंपाक करायला जे टाईमच नाही भेटला. आणि या डब्यामध्ये आहे एक चपाती. तर आता हे खायची पण इच्छा नाही आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.